नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष शिंगळे आणि तुम्ही पाहतात Krishi news twenty four. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोनपेवरून बँक अकाउंटवर पैसे कसे ट्रान्सफर करायचे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आजपर्यंत आपण फोनपेवरून फक्त मोबाईल नंबरवरून पैसे ट्रान्सफर करत होतो, पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये फोनपेवरून बँक अकाउंटवर पैसे कसे ट्रान्सफर करायचे याबद्दल माहिती देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
सर्वात प्रथम फोनपे या ॲप्लिकेशनवर जायचं आहे आणि तिथे जाऊन अनलॉक फोनपे फिंगरप्रिंट लावून आपलं फोनपे अनलॉक करायचं आहे आणि त्यानंतर ट्रान्सफर मनी या विंडोमध्ये जाऊन to bank U P I I D या बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथे ट्रान्सफर मनी असं दाखवत आहे. इथे आपल्याला आपली बँक जाऊन सिलेक्ट करायची आहे. माझी महाराष्ट्र ग्रामीण बँक सर्च करून सिलेक्ट करत आहे. इथे तुम्ही पाहू शक शकत असाल ॲड बँक अकाउंट महाराष्ट्र ग्रामीण बँक. मी इथे माझा ॲड अकाउंट नंबर असं माझा अकाउंट नंबर टाकून घेत आहे आणि अकाउंट नंबर टाकून झाल्याच्यानंतर इथं खाली दाखवत असेल I F C not required. जर तुमच्याकडं I F C code असेल तर टाकून घ्या, नाहीतरी अकाउंट नंबर व्यवस्थित टाकून झाल्याच्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. त्यामध्ये जर तुमचा अकाउंट नंबर व्यवस्थित टाकून झाला तर तुम्हाला तुमच्या ज्या अकाउंटला पैसे टाकायचे त्यांचं नाव व्हेरीफाईड असं दाखवेल आणि त्यानंतर त्यांचं जर काही निकनेम वगैरे असेल तर निकनेम टाकून घ्या, नसेल तर कंटिन्यू या बटनावर क्लिक करा. आणि तुम्हाला एक्झाम्पलसाठी मी एक रुपये सेंड करून दाखवत आहे. ट्रान्सफर फ्रॉम, आता मी इथल्या एका फोनपेच्या मोबाईल नंबरच्या अकाउंटवरून बँक अकाउंटला ट्रान्सफर करण्यासाठी एक एक्झाम्पल दाखवत आहे आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक करत आहे. कंटिन्यू केल्याच्या नंतर इथे आपल्याला आपला U P I I D टाकून घ्यायचा आहे. U P I I D टाकून झाल्याच्यानंतर कंटिन्यू पेमेंट सक्सेसफुली असं आपल्या स्क्रीनवर दिसत असेल आणि त्यानंतर डन या बटनावर क्लिक करायचं आहे. पैसे कट झालेला लगेच मॅसेज आपल्याला मिळून जाईल आणि पेमेंट सेंड सिक्युअरली असं तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसून जाईल. धन्यवाद.